Are you sure? लेखक Aditya Bhagat, भाग सहावा. आरोह सकाळी नऊ वाजता ऑफिसला जाण्यासाठी म्हणून बाहेर पडला. बाईक बाहेर काढल्यानंतर बंगल्याचं मेन गेट बंद करायला म्हणून तो बाईकवरून उतरला आणि अंदाजे पन्नास पावलांवर एक मुलगी हातात कागदाची चिठ्ठी घेऊन कसली तरी शोधाशोध करत त्याच्या दिशेनं येताना त्याला दिसली. तिचं त्याच्याकडे लक्ष जाताच तिनं चेहऱ्यावरचा स्कार्फ खाली केला आणि ती हसली. सारिकाकडे बघताच आरोह अवाक झाला. ती त्याच्या समोर येऊन उभी राहिली. त्याच्या तोंडून शब्दच फुटत नव्हते.
हाय, सारिका म्हणाली.
आरोहला अजूनही ते पचत नव्हतं की सारिका त्याच्या समोर उभी आहे. एक मिनिट, तू इथे तू तू इथे काय करतेस?
का? तू मला शोधत अचानक माझ्या घरी येऊ शकतोस, मी नाही येऊ शकत तुला शोधत तुझ्या घरी?
नाही नाही, तसं नाही, तू येऊ शकतेस, पण तो काही बोलायच्या आत तिनं पुढे होऊन त्याला मिठी मारली. त्याला काय बोलावं हे अजिबात कळलं नाही.
लग्नाच्या शॉपिंगसाठी आई, आत्या आणि दोन काकू आज पुण्याला येणार होत्या. मग म्हणलं त्यांच्यासोबत यावं आणि तुला surprise द्यावं.
अरे वा, पण तुला घर कसं सापडलं माझं?
फार अवघड नाहीये रे आजच्या काळात एखाद्याचा पत्ता शोधणं. सकाळी पुण्याला येताना वाटेत इंटरनेटवर अर्धा तास घालवला फक्त. तुझ्या आईच्या जुन्या केटरिंगच्या बिझनेसचं गुगल पेज अजूनही तसंच आहे.
हो राईट, हुशार आहेस ग तू.
नाही, तसं म्हणायला गेलं तर इयरिंग्सवरून शोधणं इतकं सोपं नव्हतं. <laughs> बाय the way, काकूंच्या केटरिंगच्या बिझनेसविषयी लोकांनी खूप चांगले रिव्ह्यूज दिलेत गुगलवर. जेवण उत्तम करत असतील म्हणजे त्या, नाही?
अर्थात. मी काय तुला घराबाहेर उभं केलंय. चल चल प्लीज आतमध्ये चल. आज आईनं मस्त थालीपीठं केली आहेत, आवडतील तुला.
अरे नाही नाही, आत्ता कशाला लगेच घरी.
अगं असं काय करतेस? पहिल्यांदाच आलीयस आणि घरी पण नाही येणार तू?
आरोह प्लीज, ती कसनुसा चेहरा करत म्हणाली. सॉरी, पण माहिती नाही का मी खूप अनकम्फर्टेबल होईन आत आले तर.
अगं असं काहीही नाहीये.
आरोह, मी फक्त तुला भेटायला आलीये. ती पटकन बोलून गेली. ते ऐकताच आरोहच्या अंगावर एकदम शहारा आला. त्याला काय बोलावं समजलं नाही.
Sample complete. Ready to continue?